नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे की सर्व तणनाशकाचा बाप. आता इथून पाठीमागे तुम्हाला राऊंडअपचा रिझल्ट आला नाही, मीरा एकाहत्तर फवारलं त्याचा सुद्धा रिझल्ट आला नाही. असं तणनाशक सांगणार आहे मित्रांनो जे तुमच्या सर्व आंतरपिकामध्ये जमतं. तुमचं कापूस असो, उडीद असो, मूग असो, तूर असो, सोयाबीन असो, तुमचे फळबाग असो, तुमचा ऊस सुद्धा असो, सर्वांमध्ये जमणार आहे, कुठल्याही अवस्थेमध्ये जमणार आहे. कसं वापरायचे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारची माहिती प्रत्येक वेळेस भेटून जाईल. भरपूर शेतकऱ्याला तणाचा इतका प्रॉब्लेम व्हायला लागला की किती खर्च केला तरी तण जळा नाही झालेत. त्यांनी राऊंड अप वापरले, मीरा एकाहत्तर वापरले, कॉन्टॅक्ट असलेला paraquat सुद्धा वापरले, तरी सुद्धा रिझल्ट येत नाही मित्रांनो. आता याच्यावर उपाय काय मित्रांनो, नवीन जनरेशनचं बाजारामध्ये स्वीप पॉवर नावाचं औषध आहे मित्रांनो. हे जे आहे हे मित्रांनो तणनाशक आहे, युपीएल कंपनीचं स्वीप पॉवर. अतिशय स्वस्तात मित्रांनो, सहाशे रुपयामध्ये एक लिटर येतं आणि तुम्हाला दोन दिवसामध्ये तण असं जळायला दिसेल. तुम्ही बघू शकता आपण याला दोन दिवसापूर्वी तणनाशक फवारलं होतं, तर ज्या भागावर तण तणनाशक गेले ते सर्व तण मित्रांनो खाक झाले. गवत सुद्धा एवढी हराळ सुद्धा मित्रांनो अशी कुजून गेल्यासारखी झाली. तर कसं वापरलंय हे कुठल्या पिकामध्ये जमतं मित्रांनो, हे सर्व प्रकारच्या आंतरपिकामध्ये जमतं. तुमचा कापूस असो, उडीद असो, सोयाबीन असो, तूर असो, मूग असो किंवा तुमच्या फळबागा असो, तुमचे भाजीपाला पिकं असो, कुठलेही असो, सर्वमध्ये मित्रांनो हे स्वीप पॉवरचं तणनाशक जमतं. याच्यामध्ये जो घटक आहे मित्रांनो, Glufosinate Ammonium तेरा पॉईंट पाच टक्के डब्ल्यू डब्ल्यू फॉर्ममध्ये आहे मित्रांनो. आणि हे सिलेक्टिव्ह हर्बिसाइड आहे, म्हणजे नॉन सिलेक्टिव्ह. हे कुठल्याही प्रकारच्या जर पिकाच्या पानावर गेलं तर तर प्रॉब्लेम करतं. बाकी तुम्ही जर कापूस असेल तर कापसाच्या खालून जर फवारलं तर सुद्धा तुमच्या कापसाला काही होणार नाही मित्रांनो. मित्रांनो हे जे स्वीप पॉवर आहे हे कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट तणनाशक आहे. म्हणजे काय करतं, ज्या पानावर पडले तणाच्या ते पान पूर्णपणे जळून जाणार आहे. आणि याच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये सिस्टमॅटिक सुद्धा आहे. म्हणजे काय करतं की हे जे तण आहे या तणाची प्रकाश संश्लेषण क्रिया हे थांबवतं. म्हणजे काय होतं, तण हिरवगार जे राहतं ते कशामुळे राहतं, उन्हामुळे राहतं. तर हे काय करतं, प्रकाश संश्लेषण क्रिया हे तणाची थांबवतं आणि दोन दिवसामध्ये तण तुमचं जळायला चालवतं आणि पुढच्या पाच दिवसामध्ये तण पूर्णपणे खाक होतं. आता मित्रांनो दोन दिवसामध्ये हा रिझल्ट आला आहे. बाकी जे हिरवगार ते तण दिसते हे तुम्हाला पुढच्या पाच दिवसामध्ये सुद्धा हे पूर्ण जळून जाणार आहे. तर हे अशा प्रकारचं तणनाशक आहे. फक्त आणि फक्त मित्रांनो हे काय करतं, पिकाच्या पानावर जाऊन द्यायचं नाही तुम्हाला. रोप अवस्थेमध्ये जर पीक असेल तर त्याच्यावर फवारायचं नाही. बाकी तुम्ही झाडाच्या मध्ये, म्हणजे आता दोन सोयाबीन आहे, सोयाबीनच्या मधली जी जागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही फवारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि जरी कडेच्या किंवा बाजूच्या पानावर जरी सोयाबीनच्या किंवा कापसाच्या गेलं तरी सुद्धा काळजी करायचं कारण नाही, ते फक्त तेवढं पान जळेल, पूर्ण झाडाला काही प्रॉब्लेम होणार नाही. मित्रांनो राऊंड अप काय करतं, राऊंड अप हे असं सिस्टि सिस्टमॅटिक, म्हणजे राऊंड अप पूर्ण झाडाच्या एखाद्या पानावर जरी गेलं तर ते पूर्ण झाड जाळून टाकतं. पण आजकाल राऊंडअपचा रिझल्ट येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला स्वीप पॉवर घ्यायचं आहे. तणाच्या जितकं पण अवस्था आहे, मोठी असो लहान असो, तुम्ही जर याला फवारलं तर पूर्णपणे तुमचं तण जळून जाणार आहे, काळजी करायचं कारण नाही. मित्रांनो याचं प्रमाण किती वापरायचं ते तुम्हाला सांगतो. जर तुमची तण अवस्था मोठी असेल, म्हणजे गुडघ्याच्या वर जर तण असेल तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, लिटरला पाच एम एल वापरायचे. आणि ज्यावेळेस तुम्ही आंतरपीक म्हणजे कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा कुठलीही फळबाग असेल त्याच्यामध्ये जर तुम्हाला फवारायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही तीन एम एल लिटरला वापरलं तरी सुद्धा बास होतं. काय घ्यायची की तण तुमचं हिरवगार असलं पाहिजे आणि जमिनीमध्ये वल पाहिजे. तुम्ही कोरड्या तणावर जर फवारताल तर जळणार नाही. तुमचं मोठं तण म्हणजे कमरे इतकं तण असेल तर त्याला सुद्धा हे रिझल्ट देत नाही, म्हणावं तसं जळतं पण अर्ध्या प्रमाणामध्ये, पुन्हा तुमचं तण वापस येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जमिनीमध्ये वल पाहिजे आणि कोवळ्या तणावरती मारा. मित्रांनो, दुसरी काळजी काय घ्यायची तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही स्वीप पॉवर फवारता त्यावेळेस जर उंच गवत असेल तर तुम्हाला एक समान फवारणी करायची. असं नाही की इकडं फवारलं तिकडं फवारलं मध्ये राहिलं, असं जमणार नाही मित्रांनो. तुम्हाला एक समान फवारणी करायची. याचे फायदे काय आहेत मित्रांनो, तर सर्व प्रकारच्या आंतरपिकामध्ये जमतं. कुठलंही पीक असेल, कुठल्याही अवस्थेमध्ये असेल तरी सुद्धा ही शिफारस आहे. कापसामध्ये सुद्धा ह्याची शिफारस आहे, म्हणजे कंपनी याला शिफारस करते की कापसामध्ये फवारताना तुम्ही कापसाच्या बाजूने फवारायचे, कापसाच्या साईडच्या पानावर जरी गेलं तरी हरकत नाही, तेवढं पान जळेल. फक्त शेंड्यावर मित्र मित्रांनो हे जाऊन द्यायचं नाही, कुठल्याही पिकाच्या शेंड्यावर किंवा उंच जी अवस्था आहे वरच्या साईडला तुम्हाला जाऊन द्यायचं नाही. हा याचा फायदा आहे मित्रांनो. आणि सर्व प्रकारचे आंतरपिकं तुमचं कुठलंही असू दे त्याच्यामध्ये सुद्धा चालणार आहे. आता मित्रांनो, हे फवारताना काळजी काय घ्यायची त्याच्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. काळजी घेताना काय करायचं, हे तणनाशक फवारताना तुम्हाला दुसऱ्या पिकावर जाऊन द्यायचं नाही. तुम्हाला शक्यतो होईल तेवढं पिकाच्या दुरून किंवा खालच्या पानावर जरी गेलं तरी पण जमतं. आणि फवारताना हवा मात्र शांत पाहिजे. हवा मात्र शांत केव्हा असते, सकाळ सकाळ असते मित्रांनो, दहाच्या आतमध्ये, आणि संध्याकाळी पाचच्या पुढे तुम्ही याची तणनाशकाची फवारणी करू शकतात. जास्त कडक उन्हामध्ये तुम्हाला जमत नाही मित्रांनो. त्याच्यानंतर याचा दुष्परिणाम दुसरा एक आहे की जास्त जर हवा वारा असेल तर शेजारच्या पिकावर किंवा तुमचे जे मुख्य पीक आहे त्याच्या जर पानावर गेलं तर ते पान जळण्याची शक्यता असते. एवढे मात्र याच्यासोबत तुम्हाला काळजी घ्यायची. याचा रिझल्ट मित्रांनो तुम्हाला दोन दिवसामध्ये जळतो. तुम्ही बघू शकता दोन दिवसामध्ये पूर्ण तण जळून गेले आणि पुढच्या पाच दिवसामध्ये तण मुळासहित कुजून जाणार आहे. आता भरपूर शेतकरी म्हणतील की आम्ही स्वीप पॉवर वापरले, आम्हाला रिझल्ट काय आला नाही. मित्रांनो, तुम्हाला रिझल्ट काय आला नाही तर त्यासोबत तुम्ही स्टिकर वापरला नाही. स्टिकर वापरता तर तुम्ही साधं स्टिकर वापरतात, तुम्हाला साधं स्टिकर वापरायचं नाही, तुम्हाला सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरायचे. ते तुम्हाला मी दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, बाजारामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर येतं. तुम्हाला फक्त लिटरला म्हणजे तुमचं जे पंप आहे लिटरला तुम्हाला अर्धा एम एल वापरायचे. तुम्ही सिलिकॉन स्टिकर जर ह्या ह्याच्यासोबत जर वापरलं तर अतिशय सुंदर रिझल्ट येतो. तुमचा पाऊस जरी असला, वातावरण जरी खराब असलं तरी सुद्धा तुम्हाला रिझल्ट येणार आहे. ही काळजी घ्यायची. आणि किंमत फक्त सहाशे रुपये मित्रांनो, फार महाग नाही. सहाशे रुपयामध्ये तुम्हाला जर बघायला गेलं तर दहा पंप होतात, शंभर एम एल जर वापरला आपण तर, म्हणजे लिटरला पाच एम एल प्रमाणे जर घेतलं तर दहा पंप होतात. आणि जर तुम्ही प्रमाण कमी घेतलं आंतरपिकामध्ये तर तुम्हाला पंधरा पंप होतात. पंधरा पंप म्हणजे तुमचं दोन एकर होईल, दहा मध्ये सुद्धा तुमचं दोन एकर होऊन जाईल. तुम्ही बघू शकता आता ऊस आहे, ऊसामध्ये आपण हराळ होती, हराळमध्ये आपण स्वीप पॉवर फवारले, पूर्णपणे असं सुकून गेलंय, हे मोठाला तण सुद्धा सुकून गेले आणि हराळ सुद्धा पिवळी पडली मित्रांनो. हा दोन दिवसातला रिझल्ट आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये ही पूर्ण हराळ सुद्धा मरून जाणार आहे. सर्व प्रकारच्या आंतरपिकामध्ये तुम्हाला म्हणतो मी जमते. ऊसामध्ये एवढी जी हराळ आहे मित्रांनो, ही निबार हराळ ही राऊंडअपनी गेली नाही, मीरा एकाहत्तर फवारली तरी गेली नाही. आता तुम्हाला दाखवतो राऊंडअपनी फवारलं, नुसतं काँग्रेस गेला, हराळ जशी तशी राहिली होती. स्वीप पॉवर फवारलं मित्रांनो, हराळ सुद्धा पिवळी पडायला लागली. तिकडच्या साईडला तर अशी पूर्ण कुजून गेली, तुम्ही बघू शकता. हो का, हो का, अशी पूर्ण मुळासहित कुजून गेली हराळ. हे स्वीप पॉवरचा एवढा सुंदर रिझल्ट आहे मित्रांनो. सहाशे रुपयामध्ये तुम्हाला याच्यापेक्षा अजून काय पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी आता फवारताना काय काळजी घ्यायची. आता बघा हा काप कापसाचं झाड आहे मित्रांनो आणि याच्या साईडने हे असं तण आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, फवारणी करताना ह्या तणावर जाऊन द्यायचे. जरी तुमच्याकडून चुकून कापसाच्या ह्या पानावर गेलं, साईडच्या खालच्या पानावर जरी गेलं तरी घाबरायची आणि काळजी करायची गरज नाही. ते पान पुन्हा मित्रांनो जरी जळलं तरी पूर्ण तुमचं झाड जळणार नाही. हे तण मात्र मित्रांनो कायमस्वरूपी जमल आणि याला कंपनी शिफारस आहे तुमच्या कापसामध्ये वापरायला. आता तुम्ही पाठीमागं बघू शकता एवढं मोठं तण आहे मित्रांनो. एवढं मोठं तण असेल तर मित्रांनो हे जमत नाही कुठेतरी. ह्या साईजचं तण जमतं म्हणजे गुडघ्याच्या खाली तुम्हाला आंतरपिकामध्ये जमतं. आणि हे जे उंच तण आहे मित्रांनो हे तुम्ही बांधावर फवारू शकतात, मोकळ्या शेतावर फवारू शकतात. अशा वेळेस स्वीप पॉवर वापरायचे, काळजी घ्यायची. फवारताना फक्त मित्रांनो तुम्ही चार्जिंगचा पंप वापरायचा आहे. त्याला जे पुढचं नोजल असतं ते फ्लॅट नोजलमध्ये भेटतं मित्रांनो. असं एकदम अशी फवारणी करतं जेवढं पाहिजे तेवढ्या भागात. असं गोल नोजल असलेलं किंवा मोठा स्प्रे होईल हे तुम्हाला नोजल वापरायचं नाही. नोजल वापरताना फ्लॅट नोजल वापरा, असं मध्ये फवारणी होईल. वारं नसलं पाहिजे. आणि किती अवस्था तणाची असू द्या, तुमचं रुंद पानाचं तण असेल, गोल पानाचं तण असेल, सर्व प्रकारचं तण याने मित्रांनो जळतं. तुमचा काँग्रेस, हराळ, शिपी असेल, तुमचं कसल्याही प्रकारचं गवत असेल, काटेकरोल असेल, सर्व प्रकारचं तण याने जळतं. काळजी करायची गरज नाही आणि घाबरू नका, बिनधास्तपणे तुम्ही कापसामध्ये वापरा. कुठंतरी आपण याच्या आधी काय करायचो की कापसामध्ये हिटविड मॅक्स वापरत होतो किंवा तुम्हाला घासा भेटतोय असे वापरत होतो. हे मित्रांनो अतिशय महाग आहे, बत्तीसशे ते पस्तीसशे रुपयाला एक लिटर येतं. एक लिटरमध्ये दोन एकरची फवारणी होती. फक्त सहाशे रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला कापसाच्या आंतरपिकामध्ये जर वापरलं तर दोन एकरची फवारणी येणे होते. काळजी करायची गरज नाही, कमी खर्चामध्ये अतिशय उत्तम रिझल्ट याचा येतो. आता बाजारामधलं राऊंड अप वापरायचं नाही, जे एक्केचाळीस टक्क्यामध्ये येतं त्याचा रिझल्ट आता कमी यायला लागला, शेतकऱ्यांची ओरड यायला लागली. त्याच्यानंतर तुम्हाला मीरा एकाहत्तर सुद्धा वापरायचं नाही, पॅराकॉट बाजारामध्ये भेटतं ते सुद्धा घ्यायचं नाही. तुम्हाला घ्यायचं आता sweep power U P L कंपनीचं. काय अडचण आली तर मला कमेंटमध्ये विचारा, मी सर्वांना उत्तर देतोय. तसंच माझा नंबर दिला आहे ज्यांना वैयक्तिक मार्गदर्शन पाहिजे. व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.